daund तालुक्यातील वाखारी येथील न्यू अंबिका कला केंद्रामध्ये 21 जुलै रोजी गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेची कुणालाही कुणकुण देखील लागली नव्हती. मात्र माध्यमांच्या सतर्कतेमुळे हा गैरप्रकार उघडकीस आला. या गोळीबार प्रकरणात सत्ताधारी पक्षातील आमदार shankarmandekar यांचे बंधू balasahebmandekar यांचा समावेश असल्यानं हे प्रकरण दडपल्याची चर्चा होती. विरोधकांनी याबाबत आवाज उठवल्यानंतर तब्बल 36 तासानंतर पोलिसांनी पत्रकार परिषद घेत हा गोळीबार घडल्याचे स्पष्ट केले आणि यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात आता एक मोठी घडामोड समोर आली आहे. या प्रकरणातील भोरचे आमदार shankarmandekar यांचे बंधू balasahebmandekar यांनी गोळीबार केलेल्या पिस्तुलाचा परवाना रद्द करण्यात आलाय. या संदर्भात yawat पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकास, तुम्ही पाहताय महाराष्ट्र टुडे लाईव्ह. daund तालुक्यातील वाखारी येथील न्यू अंबिका कला केंद्रामध्ये 21 जुलैच्या रात्री 10:30च्या सुमारास गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. या गोळीबार प्रकरणात सत्ताधारी पक्षातील आमदाराच्या भावाचा समावेश असल्याची चर्चाही होती. पोलिसांकडून हे प्रकरण दडपण्याचे प्रयत्न सुरू होते अशी चर्चा देखील daund परिसरात रंगली होती. याबाबत विरोधकांनी देखील पोलिसांवर आणि सत्ताधाऱ्यांवर टीका केली. टीका होऊ लागल्याने 36 तासानंतर स्वतः पोलिसांनी पत्रकार परिषद घेत गोळीबाराचा प्रकार घडल्याचे स्पष्ट केले. दरम्यान पोलिसांनी 4 संशयितांवर गुन्हा दाखल केल्याचे सांगितले. न्यू अंबिका कला केंद्राचे व्यवस्थापक बाळासाहेब अंधारे यांनी याबाबत पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यांच्या फिर्यादीनुसार गणपत जगताप, balasahebmandekar, Chandrakant Marne आणि एका अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या आरोपीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार shankarmandekar यांच्या भावाचा समावेश होता. 21 जुलै रोजी वाखारी हद्दीतील न्यू अंबिका कला केंद्रात आरोपींनी आपल्या पिस्तुलात हवेत गोळीबार केला होता. ही घटना प्रसारमाध्यमातून प्रसिद्ध झाली होती. त्यामुळे पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं होतं. यावेळी पोलिसांनी या घटनेप्रकरणी तपास सुरू केला होता. मात्र पोलिसांना ठोस माहिती मिळत नव्हती. यावेळी पोलिसांनी न्यू अंबिका कला केंद्राचे व्यवस्थापक बाळासाहेब अंधारे यांना विश्वासात घेतल्यानंतर ही घटना निदर्शनास आली. या गोळीबाराच्या घटनेत मात्र कोणालाही कम झाली नव्हती. सर्व आरोपी हे मुळशी तालुक्यात असल्याची माहिती अंधारे यांनी पोलिसांना दिली. या प्रकरणातील भोरचे आमदार shankarmandekar यांचे बंधू balasahebmandekar यांनी 21 जुलैच्या रात्री गणपत जगताप यांच्या परवानाधारी पिस्तुलात गोळीबार केला होता आणि याच अनुषंगानं शस्त्राचा गैरवापर केला जात असल्याने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांनी या पिस्तूलचा परवाना रद्द केला आहे. घडलेल्या गुन्ह्यामुळे आणि या गुन्ह्यांचा आधार घेत परवानधारी पिस्तुलाचा गैरवापर झाल्याने गणपत जगताप यांचा आर्म लायसन रद्द करण्याचा प्रस्ताव पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांकडे पाठवला होता. अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांनी हा शस्त्र परवाना रद्द केलाय. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? पोलिसांनी केलेली कारवाई हे करणं गरजेचं होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या महाराष्ट्र टुडे लाईव्ह या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.